खुदावाडीमध्ये महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बैलजोडी स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथे महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी बैलजोडी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत अकरा शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी स्पर्धेत उतरवली होती. यावेळी हलगीच्या तालावर वाजत गाजत बैलजोडीची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पशुपालक शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोडी सजावट केली होती. सहभाग घेणाऱ्या प्रत्येक बैलजोडीस पाच किलो शेंगा, पेंड आणि बैल मालकांचा टॉवेल टोपी देऊन शेतकऱ्यांचा बसवेश्वर जयंती कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संभाजी कापसे प्रथम, शिवानंद घोडके द्वितीय, दत्तात्रय थावरे तृतीय, प्रवीण जाधव उत्तेजनार्थ आणि सहभागी झालेल्या बैलजोडी मालकाला रोख रक्कम देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी माजी सरपंच रेवण सिद्धस्वामी, डॉक्टर मनोज कबाडे, माजी पंचायत समिती सदस्य महादेव सालगे, सोसायटीचे चेअरमॅन अमोल नरवडे, ग्रामपंचायत सदस्य महेश्वर बोंगरगर ग्रामपंचायत सदस्य महेश्वर बोंगरगे, माजी सरपंच गुरुनाथ कबाडे, संगमेश्वर पाटील, धनराज सालगे, महादेव कबाडे, सोमनाथ पाटील, निखिल नरवडे, किरण घोडके, संजय कबाडे, सिद्धारूढ कबाडे, सिद्धेश्वर पाटील, प्रभाकर कबाडे, सिद्धेश्वर ढेंबरे, दत्ता थावरे, बापू सुरवसे, नितीन बोंगरगे, वैभव सांगवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यासाठी दत्तात्रय टिकंबरे, भास्कर भलदुरे, राम जवळगे, ओंकार कबाडे, शिवराज कबाडे यांच्यासह बसवेश्वर जयंती कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला होता. Dharashiv news, Tuljapur.